जिल्हा परिषद सांगली प्राथमिक shikshan vibhag दिनांक अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजीचं हे पत्र. प्रति मुख्याध्यापक वीस टक्के, चाळीस टक्के, साठ टक्के टप्पा अनुदान प्राप्त खाजगी प्राथमिक शाळा जिल्हा परिषद शाळा सांगली जिल्हा. विषय: शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीसच्या अंमलबजावणीबाबत अनुदानास पात्र करण्यात आलेल्या शाळांमधील बायोमेट्रिक अथवा चेहरा ओळख म्हणजेच फेस रेकग्निशन प्रणालीनुसार उपस्थितीबाबत. संदर्भ: माननीय शिक्षण उपसंचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण संचालनालय, पुणे यांच्याकडील पत्र दिनांक आठ जानेवारी दोन हजार पंचवीस. उपरोक्त संदर्भीय विषयान्वये शासन निर्णय दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार तेवीस मधील अट क्रमांक सहा व बारा आणि शासन निर्णय दिनांक चौदा दहा दोन हजार चोवीस मधील अट क्रमांक पाच व अकरा अन्वये अनुदान पात्र शाळांमधील विद्यार्थी, शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांची उपस्थिती बायोमेट्रिक प्रणाली अथवा चेहरा ओळख फेस रेकग्निशन प्रणालीद्वारे नोंदवण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहेत. तसेच बायोमेट्रिक प्रणाली अथवा फेस रेकग्निशन प्रणालीद्वारे उपस्थिती अट पूर्ण करण्यासाठी सर्व अंशतः अनुदानित शाळांना देण्यात आलेल्या मुदतीचे पालन करणाऱ्या शाळांचे वेतन अनुदान रोखून ठेवण्याबाबतही नमूद केले आहे. या अनुषंगाने आपणास कळविण्यात येते की शासनपत्र दिनांक तेरा बारा दोन हजार चोवीस मधील मुद्दा क्रमांक तीन, चार व पाच बाबतची माहिती परिपूर्ण यादीसह या कार्यालयास दिनांक तेरा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत सादर करावी. मोहन गायकवाड, शिक्षणाधिकारी प्राथमिक, जिल्हा परिषद सांगली.